This case is of ovarian tumour.
तर मला ह्या modern homeopathyमुळे आता एवढी मला माझ्यात नवीन उमेद तयार झाली, माझ्या मनात एवढी आशा तयार झाली की नाही, आपलं आपण जगू शकतो, चांगल्या प्रकारे आपण आयुष्य जगू शकतो.
सौ. सुचित्रा रामेश्वर खडसे, अमरावतीच्या रहिवासी, वय पंचेचाळीस, यांना गेल्या एका वर्षांपासून ओटीपोटात तीव्र दुखणे, वारंवार कंबरदुखी आणि लघवीच्या जागी जळजळ अशा त्रासांनी हैराण केलं होतं. त्यांचं संपूर्ण आयुष्य या त्रासांमुळे अस्वस्थ झालं होतं. सोबतच त्यांच्या ओव्हरीमध्ये वारंवार गाठी तयार होत होत्या. मासिक पाळी महिन्यातून दोन ते तीन वेळा येत होती.
माझं नाव सुचिता रामेश्वर खडसे आहे. माझं वय आहे पंचेचाळीस. अमरावती जिल्ह्यामध्ये परतवाडा तालुका आहे, तिथे राहते. तर मला मागच्या एक वर्षापासून ओटीपोटामध्ये दुखणे, पोटात दुखणे आणि नेहमी वारंवार कंबरदुखी, लघवीच्या जागेवर जळजळ हा वारंवार त्रास व्हायचा. आणि माझ्या ओव्हरीमध्ये वारंवार नेहमी सिस्ट होत राहायच्या, म्हणजे गाठी होत राहायच्या. आणि त्या गाठीमुळे मला नेहमी वारंवार पिरियड खूप जायचा. महिन्यातून दोनदा तीनदा असा माझा नेहमी पिरियडचा त्रास मला चालू होता. तर मग मी तिथे अमरावतीला ॲलोपॅथीचं औषध सुरू होतं माझं. वारंवार प्रत्येक दोन महिन्यातून तीन महिन्यातून मला वारंवार तिथं जावं लागत होतं, कारण माझं कमरेचं दुखणं इतकं होतं भयानक की मला तो त्रास सहनच होत नव्हता. नेहमी नेहमी मी तिथे जायची, वारंवार ते सोनोग्राफी करायची सर आणि सांगायचे की तुझ्या ओव्हरीमध्ये सीज झालेली आहे, गाठी झालेली आहे. आणि वारंवार मला त्या गाठी होत होत्या. तर ते तात्पुरतं आठ दिवसाचं औषध द्यायचे, ते गाठी विरघळायच्या आणि पुन्हा दोन महिन्यांनी मला मला पुन्हा तोच त्रास सुरू व्हायचा.
त्यानंतर एका योगायोगाने त्यांनी मोबाईलवर modern homeopathyचे व्हिडिओ पाहिले. सामान्य लोकांच्या यशोगाथा आणि गंभीर आजारांवर मिळालेला आराम पाहून त्यांना आशा निर्माण झाली. त्यांनी modern homeopathyशी संपर्क साधला आणि डॉक्टर विजयकुमार माने सरांचे मार्गदर्शन घेतले.
शेवटी मी कंटाळली होती आणि एकदा मी सहज मी असं मोबाईलमध्ये modern homeopathy बद्दल मी एक व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यामध्ये मला दिसलं की या homeopathyमुळे बऱ्याच लोकांना खूप फायदा झालेला आहे. त्यांचा अनेक प्रकारचे त्रास, जे मोठे मोठे जे गंभीर आजार आहे ते सुद्धा या डॉक्टर माने सरांनी त्यांचे बरे केलेले आहे. मग मी सहज तिथे एकदा कॉल लावला आणि त्यांना विचारलं की मॅडम, माझं तर खूप प्रॉब्लेम आहे, मला मला वारंवार या ओव्हरीमध्ये सिस्ट होत आहे, गाठी होत आहे, तर मला तर खूप त्रास होत आहे याचा. आणि डॉक्टर म्हणताय की आता तुझं एक ओव्हरी काढलेली आहे, एक ओव्हरीमध्ये वारंवार गाठी होत होत्या, तर त्यांनी एक ओव्हरी काढली आणि आता ते म्हणत होते की आता तुझी दुसरी ओव्हरी तर निघू शकत नाही, कारण माझं गर्भाशय जे आहे ते पूर्ण आतड्यांना माझं ऑपरेशन आधी जुनं झालं होतं, त्याच्यामुळे गर्भाशय पण आतड्याला चिपकलेलं होतं. मग आता काय करायचं मला काही समजत नव्हतं आणि मी खूप त्रासून गेली होती. त्याच्यातून मला कसं बाहेर पडायचं काहीच समजत नव्हतं. आणि मग मी जेव्हा ह्या modern homeopathyमध्ये फोन केला तर त्यांनी मला इतकं चांगलं मार्गदर्शन केलं आणि सांगितलं तुम्ही काहीच घाबरू नका, तुमचं तुम्हाला काहीच होणार नाही, आम्ही तुम्हाला काहीच होऊ देणार नाही. आणि मग मी ते हळूहळू औषध सुरू केलं. तर ते मागच्या जून महिन्यापासून दोन हजार चोवीस महिन्यापासून मी ते औषध सुरू केलं, तर माझी जी चाळीस एम एमची जी गाठ होती ती अर्ध्यापेक्षाही कमी आता पंधरा एम एम वर ती गाठ आलेली आहे. आणि जो मला जो त्रास होता वारंवार कंबरदुखीचा, वारंवार पिरियड येणे, वारंवार लघवीच्या जागेवर जळजळ होत होती, ओटीपोटात दुखत होतं, ते सर्व त्रास माझे आता खूप कमी झाले आहे. आणि मला आता एक विश्वास माझ्यामध्ये, म्हणजे एक माझ्यामध्ये आत्मविश्वास जो मी गमावला होता, मला वाटत होतं की मी आता माझं जगणं शक्य नाही आहे, आता माझं कसं होईल पुढं, आता मी खूप म्हणजे त्रासून गेली होती. तर मला ह्या मॉडर्न होमिओपॅथीमुळे आता एवढी मला माझ्यात नवीन उमेद तयार झाली, माझ्या मनात एवढी आशा तयार झाली की नाही आपलं आपण जगू शकतो, चांगल्या प्रकारे आपण आयुष्य जगू शकतो. पुन्हा मला पोटाचाही खूप त्रास होता, पोटामध्ये वारंवार दुखणं आणि फिशरचं ऑपरेशन झालं होतं माझं, संडासच्या जागेवर मला खूप त्रास व्हायचा, आग व्हायची, जळजळ व्हायची, कॉन्स्टिपेशन व्हायचं, रक्त पडायचं. आणि आता तर मला असं वाटायला लागलं होतं की आता ही जागा आपली काढावं लागेल का, ऑपरेशन करावं लागेल का, काय होईल आपलं. पण जेव्हापासून हे मॉडर्न होमिओपॅथीचं औषध मी सुरू केलं आणि हळूहळू हळूहळू सहा महिन्यात एक वर्षात मला आता ह्या संडासच्या जागेचा माझा त्रास पूर्ण कमी झालेला आहे, माझं रक्त पडणं पूर्ण बंद झालेलं आहे, मला जी खाज होती वारंवार ते पण थांबलेली आहे. आणि जो माझा पोटाचा त्रास होता, वारंवार मला पोटात दुखणं होतं, ते पण खूप कमी झालं आहे. कारण ॲलोपॅथी याचे खूप दुष्परिणाम आपल्या शरीरावर होत असतात आणि हे modern homeopathy जे होमिओपॅथीचं जे औषध मी घेऊन राहिली त्याच्यामुळे माझा खूप बदल झाला आहे. मला खूप चांगलं वाटत आहे, माझी तब्येत आता खूप सुधारली आहे. मला जो वारंवार थकवा येत होता तोही आता कमी झाला आहे. तेव्हा मी या सरांचे खूप धन्यवाद मानते. आणि तुम्ही सुद्धा तुम्हाला जर वाटत वाटत असेल तर हे सरांकडे या आणि मॉडर्न होमिओपॅथीचं औषध नेहमी म्हणजे अवश्य घ्या अशी मी सर्वांना विनंती करते.
अल्ट्रासाऊंड दिनांक अकरा नऊ दोन हजार तेवीस रोजी राईट ओव्हरीमध्ये पंचवीस बाय वीस एम एमची गाठ दिसली. अकरा जून दोन हजार चोवीसला त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केले. त्यानंतर फक्त चार महिन्यातच C E C T abdominal pelvis दिनांक चार दहा दोन हजार चोवीसनुसार गाठ वीस बाय सोळा एम एमवर आली. तर अठरा चार दोन हजार पंचवीसच्या C E C T abdomen पेल्विसच्या रिपोर्टनुसार right ओव्हरीमध्ये फक्त दोन छोट्या गाठी दिसल्या, एक तीन पॉईंट दोन बाय तीन सेंटीमीटर आणि एक दोन पॉईंट पाच बाय एक पॉईंट चार सेंटीमीटर. म्हणजेच modern homeopathy उपचारांमुळे केवळ गाठ कमी झाली नाही, तर शरीरातील इतर त्रासही दूर झाले. आता सुचित्रा यांना पुन्हा कोणतीही शस्त्रक्रिया करण्याची गरज नाही आणि त्या एक निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.